शालेय स्पर्धेसाठी जिल्ह्यातून आलेले विविध संघ, त्यांचे प्रशिक्षक यांचं गौतम पब्लिक स्कूल कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे यांचे अध्यक्ष माजी आमदार अशोकराव काळे साहेब, संस्था विश्वस्त कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे साहेब, संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे, सर्व संस्था सदस्य तसंच माननीय प्राचार्य श्री नूर शेख यांच्या वतीने आलेल्या सर्व खेळाडूंचे, प्रशिक्षकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या निमित्तानं आपल्या समेत असलेले कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सुनील कोले साहेब या निमित्त आपल्या समेत या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्यानिमित्त त्यांच्या समवेत ऊस विकास अधिकारी श्री शिले साहेबही आपल्या या ठिकाणी निमित्त या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि यानंतर सिव्हिल इंजिनियर श्री हर्षद सय्यद या ठिकाणी आपल्या समेत दाखल झालेले आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी लाभलेले आहे, जनरल मॅनेजर श्री सुनील कोले साहेब यांचं या ठिकाणी मी
Yes, okay.
ओके. करा सर आता. Okay. Yes sir, yes sir, yes sir, yes yes sir. Okay, video काढली, फोटो काढला.
सगळा गेम चांगला चालू आहे.
गोल पाहिजे, गोल.
फक्त गोल.
गोल पाहिजे, फक्त गोल. मॅच सोडून गेल पण असे गोल टाकले, समजलं का? लोकेश कसे गोल झाला आता?
अरे, इकडे लेफ्ट कोण खेळतो आता?
आरामशीर गोल घ्यायचा.
Very good. You are playing short game very nice. Continue the same game. त्यांच्यामध्ये हे नाही. चलो, फाईट. चला, कमी आहे, कमी आहे.
ए, कमी रे.
किशा.
इथं घे ना एक.
जिल्हास्तरीय शालेय हॉकी स्पर्धेची क्षणचित्रे आपण पाहत आहोत आणि गौतम पब्लिक स्कूल versus Mula
दोन्ही काढून टाक.
public school Sonai हा अतिशय चुरशीचा सामना आपण बघत आहोत आणि यामध्ये गौतम पब्लिक स्कूल चा संघ 10-0 विजयी झालेला आहे.
स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती जिल्हा क्रीडा कार्यालयाचे क्रीडा अधिकारी विशाल गंजे.
आणि या स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती आहे अहिल्यानगर जिल्हा क्रीडा कार्यालयाचे क्रीडा अधिकारी श्री विशाल गर्जे सर हे या सामन्याकरिता उपस्थित आहे.
अधिकारी क्रीडा अधिकारी श्री विशाल गर्जे. गर्जे.
यांच्या उपस्थितीमध्ये आणि गौतम पब्लिक स्कूलचे प्राचार्य मान्य श्री नूर शेख सर यांच्या उपस्थितीमध्ये हा रंगतदार अंतिम सामना एकतर्फी झालेला आपण बघतोय.
अंतिम एकतर्फी झालेला. आज सगळं हे घे, यांच्या सगळ्यांमध्ये पारी पाहिजे.
खतरनाक असा हा सामना आणि गौतम पब्लिक स्कूलच्या संघाला मार्गदर्शन लाभतंय प्रशिक्षक, हॉकी प्रशिक्षक रमेश पटारे सर आणि त्यांचे प्रशिक्षक म्हणजे माननीय नूर शेख सर. गुरुचे गुरु इथे बसलेले आहे आणि गुरूंच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी आज सामना खेळताय. आपण बघू शकतो अतिशय चुरशीचा हा सामना पण वन साइड झालेला आपल्याला दिसून येतोय. एकतर्फी ही मॅच झालेली आहे. 100% गौतमचे हे आणि अशा पद्धतीने मुळा पब्लिक स्कूलची टीम बाहेर बॉल मारून देते. भीतीचं एक वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. खचाखच हॉकीचे शॉट बसताय. हे हॉकी प्रेमी आपण बघू शकतो गौतम पब्लिक स्कूलचे हे रेड आर्मी हॉकी प्रेमी इथे बसलेले आहे आणि अतिशय धमाकेदार असा चाललेला हा सामना आपण दाखवतो आहोत. और क्या चल रहा है?
कुछ नहीं, मैच चली है.
बाळांनो, कृपया मध्ये येऊ नका. आउटर बॉल निघालेला आहे असे आमचे हे विद्यार्थी सांगताय का. लाईन क्रॉस करू नका, कोणी लाईन वरती नाही, घाबरू नका, पण तरी थोडे मागे व्हा. बघू शकतो आपण किती प्रेक्षक इथे आहे आणि हा सामना. मागे सरकार बाळांनो, मागे सारखा चेहरे नाही दिसत आहे तुमच्या, मागे सारखा. पीसी मिळाला का? पीसी मिळाला?
Yes sir.
Very good, good chance. और ये लगा गोल.
Yes sir, cutting नहीं sir, cutting नहीं हुई sir. Sir score अगली बार दो गोल.
Go back, go back. चलो पीछे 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 पीछे, मागे वा.
राग येऊ राहिला ना.
अरे
तुम्हाला पाहिलं.
ए राजा, घे घे बॅग, घे बॅग, वड कर, वर कर, वर कर.
काय नाही, काय नाही, ट्राय ट्राय, चल चल चल, माग माग माग.
ए बॉल कर, ए बॉल घे.
तो बॉल आण रे मग एक.
ए, तो बॉल काढ, तो बॉल काढ, जबट के.
अंपायरला कॉल कर, अंपायरला.
दादा म्हणे.
फुल धिंगाणा करायला लावला बरं का.
आपला कसा अपमान केला तसं आपलं
दादा म्हणे, दादा बॉल इकडे.
इकडे इकडे, अरे पळ.
ए, गो बॅक. मागे वा ना, चेहरे नाही दिसत आहे तुमचे, मागे वा. ओय. मध्ये कशाला पळता रे?
ए, कमी रे.
चलो चलो.
Control, control.
एक मिनिट.
आता तू रडणारच आहे. एवढे ठोकले काय करणार?
कॉंग्रॅच्युलेशन.
बाकी चला रे.
चला, कमी कमी.
ए, कमी रे.
इथं घे ना एक.
जेव्हा जिंकत राहतो ना, टेन्शन नाही घ्यायचं, एकदम रिलॅक्स.
क्लॅप.
काहीतरी गोल आहे, काही गरज नाही. हॉकीमध्ये अलाउडच नाही. आपल्याकडे मॅचेस 0-0 स्कोर आणि तुला ग्रीन कार्ड भेटला, मग
8-0.
पाऊस पण यायला लागला, आपण जिंकलो तर. 8-0 गौतम पब्लिक स्कूल विजयी झालेला आहे.
ते करा टीम. हा, नाही नाही, ते बी खेळ आहे का हो?
तुम्ही
त्याला फक्त उद्या अंडर 17 पाहून द्या.
नाही, ते उद्या 2 दिवस, याला 2 दिवस ना 17.
हो.
आता याचे उद्या दुपारपर्यंत, नाहीतर ती टीम हरली तिला थर्ड प्लेस, थर्ड सेकंड हरली, तिला सेकंड द्यावं लागेल.
विशाल, ते आपला हे
चॅनल.
यस.
क्लिप
क्लिपचा तिथे जिल्ह्यात तो टीव्ही
आम्हाला डिव्हिजन झालं का बोलणं?
आता झाले नाईक सरांशी, नाईक सर.
आज होल्डवर उद्या दुपारपर्यंत तो निर्णय घेऊन
म्हणजे
ए मध्ये घे, चले.
हे राहू दे, हे राहू दे.
थांबून घ्यावं लागेल आम्हाला.
गौतम पब्लिक स्कूलचं <coughs> सायंकाळचं हे वातावरण आणि बघा कसे हसताय कावळेवरती चष्मा लावलेले ते पण. आमच्याकडे चष्म्यावाले कावळे असतात. ए पटकन माहित जा, चला गो फास्ट. वाट नका बघू कोणाची, निघा. हा हा विजा पण आहे, चला चला पटकन जा.